इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत जिल्ह्यामध्ये इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाच्या अधीनस्थ मुलांचे एक आणि मुलां मुलींची एक अशी दोन शासकीय वसतिगृहही कार्यान्वित करण्यात आले आहेत. या वसतिगृहामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मोफत निवासाची सोयही केली जाणार असून विद्यार्थ्यांच्या बँक खात्यांवर शासनाकडून थेट निर्वाह भत्ता अनुदान वितरित केले जाणार आहे. दरम्यान वसतिगृह सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरताही प्रवेश प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीनं सुरू असून विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह तीन बी स्लॅश एक अ स्लॅश बत्तीस राघवेंद्रनगर, सूर्या हॉटेलजवळ, राघवेंद्र स्वामी मठाच्या पाठीमागे, मुरारजी पेठ, सोलापूर येथे प्रवेशासाठी प्रवेश अर्ज सादर करावेत असं आवाहन इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालिका मनीषा फुले यांनी केलं आहे. मुलामुलींच्या शासकीय वसतिगृहांमध्ये इमाव, अनाथ व दिव्यांग या प्रवर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सत्तर टक्के जागा व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना तीस टक्के जागेवर विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रवेश देण्याची प्रक्रियाही सुरू आहे. वसतिगृहांची प्रतिवसतिगृह शंभर एवढी विद्यार्थी क्षमता आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी अधिक माहितीसाठी तीन बी स्लॅश वन अ स्लॅश बत्तीस राघवेंद्रनगर, सूर्या हॉटेलजवळ, राघवेंद्र स्वामी मठाच्या पाठीमागे, मुरारजी पेठ, सोलापूर येथे संपर्क साधावा असं आवाहनही इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालिका मनीषा फुले यांनी केलं आहे.